नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली आणि पूर्णाजी त्यांच्या बाळाबद्दल बोलत असतात. पूर्णाजी सायलीला सांगत असते की तू आता घरची कामं कमी कर, तू आता स्वतःची काळजी घे आणि तुझ्या बाळाकडे लक्ष दे. तर प्रियाने त्यांचं बोलणं आता अडकून ऐकलेलं असतं. तिला खूप राग येतो की सायली आई होणार आहे, जर सायलीने या घराला नातू दिला तर माझं अस्तित्व संपून जाईल. अगोदरच सगळे सायलीवर प्रेम करतात, नातू दिल्यानंतर तर सगळेच तिला डोक्यावर बसवतील. काही करून त्या सायलीच्या अगोदर मला या घरातला नातू द्यावा लागेल, म्हणजे सुभेदारांची प्रॉपर्टी मला मिळवता येईल, असा प्लॅन प्रियाचा असतो. त्यामुळे प्रिया आता मुद्दाम अश्विनच्या जवळ जाऊ लागते. तर अश्विन तिला स्पष्टपणे सांगतो की सध्या आपल्याला बाळाची काही गरज नाहीये. तर इकडे प्रियाचा प्लॅन आता फेल झालेला असतो. पण आता प्रिया काय सुधारणार नाही, ते विचार करते की आता सायलीला सुद्धा आई होऊ द्यायचं नाही. त्याचमुळे आतापर्यंत ज्या प्रत्येक मालिकेत आपल्याला पाहायला मिळतं तेच या मालिकेत सुद्धा पाहायला मिळेल. प्रिया आता पायऱ्यांवर तेल टाकते आणि जेणेकरून सायली खाली पडायला पाहिजे. पण मात्र सायलीचे ते अगोदरच पाहिलेलं असतं आणि प्रिय प्रियाला चांगलाच धडा शिकवते. सध्या मालिकेत प्रियाचे सगळे प्लॅन फेल झालेले पाहायला मिळतात आणि सायली जी आहे तिच्यावर प्रत्येक गोष्टीत मात करताना आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? मालिका तुम्ही पाहताय का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.